नमस्कार मंडळी, मागील 4-5 दिवसापासून मुंबईमध्ये झालेल्या टोरेस या घोटाळ्याची मोठ्या प्रमाणावर चर्चा चालू आहे. प्रथमतः हा घोटाळा 100 ते 200 कोटी रुपयांचा असेल असं सांगितलं जात होतं, परंतु या संपूर्ण घोटाळ्यातून एक मोठी आणि धक्कादायक बातमी समोर येते, ते म्हणजे हा घोटाळा जवळपास 1000 कोटींचा असल्याचं सांगितलं जात आहे. मग मित्रांनो, हा घोटाळा कशा प्रकारे केला गेला, या घोटाळ्यामध्ये कोणाकोणाची नावे समोर आली आहेत, हा घोटाळा करताना कोणत्या प्रकारची आमिषे लोकांना दाखवली गेली आणि त्याच्या माध्यमातून हा सगळा पैसा गोळा केला गेला, एक आधार केंद्र चालवणाऱ्या माणसाला कसं काय या कंपनीचं संचालक बनवलं गेलं आणि या संपूर्ण घोटाळ्यातून आपण सगळ्यांनी काय बोध घेतला पाहिजे आणि आपण भविष्यामध्ये काय काळजी घेतली पाहिजे, या सगळ्याच गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो नमस्कार, मी Sumit Gurav आणि तुमचं स्वागत आहे आपल्या YouTube चॅनलमध्ये. युक्रेन, रशिया, उझबेकिस्तान येथून आलेल्या काही लोकांनी मुंबईमध्ये वर्षभरापूर्वी टोरेस नावाची कंपनी सुरू केली. या कंपनीने प्रथम सोन्याचे आणि हिऱ्याचे दागिने विकायला सुरुवात केली. त्यानंतर या कंपनीने मुंबई, ठाणे आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये आपल्या शाखा तयार केल्या. काही काळाच्या नंतर या कंपनीने सोने, चांदी यांच्या दागिन्यांच्या विक्रीबरोबरच गुंतवणूक देखील लोकांकडून घ्यायला सुरुवात केली. आता ही गुंतवणूक करून घेत असताना त्यांनी लोकांना मोठे मोठे आमिषे दाखवली, जसे की 6 दिवसाला तुम्हाला 11% परतावा मिळणार, म्हणजेच महिन्याला 44% इतका परतावा मिळणार. आणि प्रथम ज्या ज्या लोकांनी या कंपनीमध्ये गुंतवणूक केली त्या सर्व लोकांना यांनी तो परतावा दिला देखील. आता आपल्याला परतावा मिळतोय हे बघून अनेक लोकांनी आपल्याकडून जास्तीत जास्त पैसे कसे गुंतवता येतील ह्याचा प्रयत्न सुरू केला आणि त्यासाठी त्यांनी लोन घेतलं किंवा इतरांकडून देखील त्यांनी व्याजाने पैसे घेतले. त्याचबरोबर आपले मित्र, आपले पाहुणे किंवा आपल्या आजूबाजूच्या लोकांना या स्कीम विषयी सांगितलं आणि यांना पैसे मिळत आहेत म्हणून या सर्व लोकांनी या कंपनीमध्ये पैसे गुंतवायला सुरुवात केली. आता आपण न्यूजमध्येच काही लोकांचं बघितलं की काही लोकांनी लाख, कोणी कोटी, तर कोणी तब्बल 13-13 कोटी रुपये या कंपनीमध्ये गुंतवले आणि आता हे सगळे पैसे घेऊन या कंपनीची माणसं फरार झाले. आता यामध्ये 3 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि 2 जे मुख्य आरोपी म्हणजे हे कंपनी स्थापन करणारे जे मुख्य आरोपी होते ते दोघेही युक्रेनचे नागरिक असल्याचं सांगितलं जात आहे आणि ते दोघेही युक्रेनला पळून गेल्याचे माहिती आता समोर येते. मित्रांनो, यामध्ये जे आरोपी पकडले गेले यामध्ये तानिया सेसातोवा ही उझबेकिस्तानची नागरिक आहे, तर व्हॅलेंटिना गणेश कुमार ही रशियाची नागरिक आहे आणि तिने गणेश कुमार या भारतीय नागरिकाबरोबर लग्न देखील केले आहे.
त्याचबरोबर सर्वेश सुर्वे हा एक आधार कार्ड चालवणारा व्यक्ती आणि ह्या आधार कार्ड चालवणाऱ्या व्यक्तीला या कंपनीमध्ये संचालक बनवलं गेलं होतं आणि या संचालक पदासाठी त्याला 22,000 इतका पगार मिळत होता आणि त्याच्याकडून आधार कार्डचा डेटा वापरून या मोठ्या प्रमाणावर लोकांमध्ये या सगळ्या गोष्टींचा प्रचार केला गेला आणि मोठ्या प्रमाणावर वर्षभरामध्येच या कंपनीने तब्बल 1000 कोटीचा घोटाळा करून आता हे सगळे फरार झालेले आहेत. मित्रांनो, या सगळ्या गोष्टी वारंवार आपल्या समोर येत असतात. मग कधी मोबाईल कॉलच्या माध्यमातून फ्रॉड झाल्याच्या बातम्या समोर येत असतात, तर कधी अशा प्रकारच्या अनेक कंपन्या आमिष दाखवून वेगवेगळ्या मोठ्या प्रमाणावर परताव्याच्या गोष्टी करतात की महिन्याला तुम्हाला इतके टक्के देणार, वर्षाला तुम्हाला इतके टक्के देणार आणि या सगळ्या आमिषाला बळी पडून लोक व्याज दर तर सोडा, आपली मुद्दल देखील गमावून बसतात. मित्रांनो, जर आपल्या भारतीय बँकां किंवा नॅशनल बँकांकडून आपण जर बघितलं तर त्यांच्याकडून आपल्याला वार्षिक 6% ते 10 ते 12% इतका व्याज दिला जातो. आता जर शासकीय बँकांना 10 आणि 12% इतकाच व्याज देणे परवडत असेल तर अशी प्रायव्हेट कंपनी कशी काय तुम्हाला महिन्याला 44%, 6 दिवसाला 11% व्याज देऊ शकते? हा एक कॉमन जो काही विचार आहे तो सर्वसामान्य लोकांनी केला पाहिजे. तर बरेच ठिकाणी आपण बघतो की कोविडच्या काळापासून शेअर मार्केटमध्ये प्रचंड प्रमाणात आपल्या भारतामध्ये गुंतवणूक केली जाते आणि या सगळ्याचा वापर करून देखील आपण बघितलं की शेअर मार्केटच्या माध्यमातून, म्युच्युअल फंडच्या माध्यमातून अनेक लोकांनी असे लोकांना आमिष दाखवून अनेक मोठमोठे घोटाळे केलेत, 1000 कोटी, 500 कोटी, 100 कोटी आणि ते लोक देखील फरार झालेत, काही लोक पकडले गेलेत. मग अशा माध्यमातून वारंवार अनेक गोष्टी समोर येत असतात आणि आपण बघतो की कित्येक लोक या सगळ्या गोष्टींना बळी पडत असतात. तर मित्रांनो, एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की आपण जे पैसे गुंतवणार आहोत ते आपले घामाने, कष्टाने कमवलेले पैसे आहेत आणि ते पैसे गुंतवत असताना आपण एक विचार नेहमी केला पाहिजे की जर मी एखाद्याला पैसे देतोय तर तो इतका मोठा परतावा मला कसा काय देऊ शकतो आणि त्याचं नेमकं कामकाज काय आहे, जर त्याचं एक कामकाज असेल तर ते नेमके काय करतात, या सगळ्या गोष्टीची आपण चौकशी केली पाहिजे. आणि जर तुम्हाला अशा 50%, 60%, 70% किंवा डबल परतावा देण्याची गोष्ट जर कोण करत असेल तर ते 100 नाही 1000% फ्रॉड आहेत. कारण का जर एखाद्या व्यक्तीला 100% आणि 40% 44% पैसे देणे जर परवडत असेल तर तो कुठून तरी स्वतःचेच पैसे उभे करून कर्ज काढून तो महिन्याला 40-40% तुम्हाला देण्यापेक्षा स्वतःकडेच ठेवील आणि तुम्हाला कसे 40-40% देईल, तो स्वतःकडेच ठेवून तो स्वतः करोडपती बनू शकतो. एवढा कॉमन विचार लोक करत नाहीत. आणि मग हा विचार न करता लोक आपले कष्टाचे 4 कोटी, 5 कोटी, आता एखादा बघितलं तर भाजी विक्रेत्याने 13 कोटी रुपये यामध्ये गुंतवले.
म्हणजे कोणताही विचार न करता मित्रांनो, अशा कोणत्याही भूलथापांना बळी पडू नका. आपल्या कष्टाचे पैसे आहेत, योग्य ठिकाणी लावा. तुम्हाला जर योग्य शेअर मार्केटचं किंवा म्युच्युअल फंडचं योग्य नॉलेज असेल तरच त्यामध्ये पैसे गुंतवा. अशा कोणत्याही ज्या काही तोतया कंपन्या येतात त्यांच्यामध्ये पैसे गुंतवू नका आणि तुमचे कष्टाचे पैसे तुमच्या फॅमिलीसाठी, तुमच्या फॅमिलीच्या भविष्यासाठी योग्य प्रकारे गुंतवा. आणि या सगळ्या गोष्टीतून बोध घेऊन आता तरी आपण आपल्या आजूबाजूच्या लोकांना, आपल्या मित्रपरिवारांना किंवा अशा कोणत्या गोष्टी जर आजूबाजूला घडत असतील तर त्याची आपल्या आजूबाजूच्या पोलीस स्टेशनमध्ये त्याची कंप्लेंट करा. अशा कंपन्या जर कुठल्या तुमच्या आजूबाजूला कार्यरत असतील तर त्याच्याविषयी तुमच्या तहसीलदारांना म्हणा किंवा तुमच्या आजूबाजूच्या पोलीस स्टेशनला निवेदन द्या की अशा कंपन्यांचं ऑडिट केलं जावं आणि भविष्यामध्ये असा घोटाळा होऊ नये यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. आणि जर तुम्ही अशा कुठल्या कंपनीमध्ये जर तुम्ही पैसे गुंतवला असाल तर त्वरित ते पैसे काढून घ्या आणि जर गुंतवणार असाल तर बिलकुल गुंतवू नका. अशा प्रकारचा रिटर्न्स कोणीही देऊ शकत नाही. बाकी मित्रांनो, याविषयी तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.